नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शाळांच्या सकाळ सत्रांच्या वेळेत बदल करण्यासंदर्भात मोठी मागणी समोर येत आहे आणि याबाबत शिक्षण विभागाचा काय निर्णय आहे याबाबत सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा अमरावतीच्या वतीने डॉक्टर अरविंद मोहरे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिप अमरावती यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी यावर विचार करू असे आश्वासन यावेळी देण्यात आले. दिनांक 20 मार्च 2025 पासून जिप अमरावती अंतर्गत शाळा ह्या सकाळ पाळीत सुरू होणार आहेत. सध्या सकाळ शाळेची वेळ ही सकाळी 9 ते 12:30 अशी आहे. आता उन्हाळा सुरू झाला आहे. अमरावतीमध्ये उष्णतेचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे उष्णतेचे प्रमाण लक्षात घेता दिनांक 20 मार्च 2025 पासून सुरू होणाऱ्या सकाळ पाळीमधील शाळेंच्या वेळेत बदल करून ती सकाळी 7 ते 11:50 अशी करण्यात यावी, अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तर शिक्षणाधिकारी साहेब प्राथमिक यांनी आपली मागणी सहानुभूतीपूर्वक ऐकून घेऊन लवकरच सकाळ शाळेच्या वेळासंबंधाने सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे आश्वस्त केले. निवेदन देतेवेळी संभाजी रेवाळे सर, मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती अमरावती यांच्यासह इतरही पदाधिकारी उपस्थित होते.